पांढरकवडा शहरात महिला दिनी स्त्री शक्तीचा गौरव, वाणी कोठारे यांचे आयोजन. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पांढरकवडा येथील शहीद नागेश्वर जिडेवार सांस्कृतिक भवनमध्ये भव्य नृत्य स्पर्धा आणि कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा थाटात संपन्न झाला. हा कार्यक्रम केवळ एक सांस्कृतिक सोहळा नव्हता, तर स्त्री शक्तीचा जागर, त्यांच्या कलेचा सन्मान आणि एक प्रेरणादायी पर्व ठरले. स्पर्धेमध्ये सोळा गटांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, जिथे विविध नृत्यशैलीमधून महिलांनी आपली कला, शक्ती आणि सृजनशीलता सादर केली. महिला केवळ कलाकार नाहीत, तर त्या समाज घडवणाऱ्या शक्तीही आहेत, हे या सोहळ्यातून अधोरेखित झाले. शहरातील हजारो प्रेक्षकांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. स्पर्धेतील विजेते गट: पहिला क्रमांक एलिट इलेव्हन ग्रुप, दुसरा क्रमांक शौर्य स्वरूपा ग्रुप, तिसरा क्रमांक रणरागिणी ग्रुप, चौथा क्रमांक नटराज ग्रुप, पाचवा क्रमांक वीरंगना वुमन्स ग्रुप यांनी पटकावला. सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. समाजासाठी योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिला, डॉक्टर, वकील, तृतीयपंथी, नर्स, बँक, आशा सेविका, पोलीस, फॉरेस्ट क्षेत्र सहाय्यकपदी पदोन्नती झालेल्या अर्चना येडमे, सुरेखा कुंभेकर, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सौ वाणी अखिल कोठारे तोडासे, अध्यक्ष, मा जगदंबा आदिवासी जंगल कामगार सहकारी संस्था मर्यादित, शिबला, तालुका झरी, जिल्हा Yawatmal यांच्या संकल्पनेतून कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन वनपरिक्षेत्र अधिकारी सुनीता वानखडे यांनी केले. अध्यक्षस्थानी सहाय्यक वन संरक्षक आशिष देशमुख होते. विशेष अतिथी समाजसेविका लीलाताई भेले, डॉक्टर वैशाली सातुरवार, ऑडिटर मनीषा गोरे, माजी नगराध्यक्ष वैशाली नहाते, प्राचार्य मंजुषा तिरपुडे, अर्चना तोडसाम, सोनल निकोडे, किरण तोडासे, मंगला तोडासे, प्राचार्य श्वेता काळपांडे, सुवर्णा वरखडे, क्षेत्र सहाय्यक संदीप बोडके, नितीन नितीन नरताम यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाणी कोठारे, संचालन प्राचार्य मंजुषा तिरपुडे यांनी केले. आभार अखिल कोठारे यांनी मानले. India news R seven, Yawatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.